नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आजचा स्वामी संदेश खास तुम्ही शांतपणे ऐकावा अशी तुम्हाला स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात की माझ्या बाळा, तुझ्या स्वामींना सर्व काही माहिती आहे. स्वामीपासून काहीही लपलेलं नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे कपट भाव मनामध्ये धरून तू कधीही वागू नकोस. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. माणसं भेटतील, त्यामध्ये तुला चांगली आणि ओळखायची आहेत, त्यांना सोबत घेऊन तुला चालायचं आहे. काही जण तुझे हात मोकळे करून जातील, तर काही जण जाताना तुझ्या हातामध्ये नक्कीच काहीतरी देऊन जातील. हे आयुष्य आहे बाळा, हे असंच चालायचं. काही घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधीच जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस मी नक्कीच ठेवला आहे, त्या दिवसाची फक्त वाट पाहत राहायचं. मी तुम्हाला सर्व काही देत आहे, त्या वेळेवर विश्वास ठेवा. मी जरी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरीही मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी आई, मला तुमचा आशीर्वाद मिळाला आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला संकटातून तारण्यासाठी मी कधीही मागे सरणार नाही. कुणी तुम्हाला पाण्यात बुडवणार नाही आणि कोणी तुमच्यावर हल्ला केला तर त्यांना मी कधी सोडणार नाही. कसं आहे की आता कुणी पाण्यात बुडून मरणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश हा नक्कीच होणार आहे, हे तर विधिलिखित लिहिलेले आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे. करोडो रुपयाचा बंगला असला तरीही शेवटची आंघोळ रस्त्यावरच आहे. लाखोंची गाडी असली तरी जाताना चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणीच आहे. कितीही महागडे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि बाळा, सर्व काही मिळवण्यासाठी आपलं नशीब लागतं, ते देण्यासाठी मी तुझ्यासोबत आज आहे. विसरू नकोस, मी तुझ्या समोर आहे. माझे अस्तित्व ओळखून घे. मी तुला मार्गदर्शन करण्यासाठी बाळा तुझ्यापर्यंत आलो आहे.
आता तू तुझ्या जीवनाचे सत्य जाणून घे, तुझ्या जीवनाचे कल्याण करून घे. आता काय एवढा चिंता करतोस? मी असताना फक्त तू तुझी आठवण विसरू नकोस आणि मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्या जवळच आहे. जेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळही मिळेल. पण तुझी सेवा आणि तू केलेले नामस्मरण कधीही फुकट जाणार नाही हे विसरू नकोस. कारण तू माझ्यासाठी दोन पावले माझ्याकडे चालत आलास तर बाळा, मी तुझ्याकडे नक्कीच 100 पावले तुझ्या वाईट वेळेत तुझ्यासोबत येणार आहे. बाळा, प्रत्येकाला वाटतं की देव दिसत नाही, आपल्याला स्वामींनी आशीर्वाद दिला नाही. परंतु माझ्या प्रिय मुला, आज मी जड अंतकरणाने आणि खूप महत्त्वाच्या गोष्टी तुला सांगत आहे. तुला जरी ते पटत नसल्या तरीही तेच तुमच्या जीवनाचे सत्य आहे. तुमचा विश्वास असेल तर होय स्वामी, मला पटत आहे अशी कमेंट करा. मी नेहमी माझ्या मुलांना तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी देतो. तुमच्या मागच्या सर्व चांगल्या कर्माला पाहून देवाने एक तुमच्यासाठी नक्कीच भेटवस्तू तयार केली आहे. खूपच लवकर तुम्ही तुमच्या परिवारासोबत आणि एक नवीन आयुष्य सुरू करणार आहात. तुमच्या परिवाराचे आणि तुमचे जे काही चिंतेचे कारण होते ते सर्व आता दूर होणार आहे. खूप लवकरच आता तुम्ही तुमच्या आयुष्यात समृद्धीला स्थान देणार आहात. जर तुमचं यावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी सेवेत येऊन स्वामींचे नामस्मरण करण्यास सुरुवात करा. लवकरच तुमच्या आयुष्यात अशा व्यक्तीचा प्रवेश होणार आहे ज्याने तुमचे पूर्ण आयुष्य बदलून टाकेल. ती व्यक्ती म्हणजे तुमच्यासोबत असणारे स्वामी आई आणि स्वामी आईने पाठवलेले देवदूत असतील. आता लवकरच तुम्हाला तुमच्या स्वप्नातल्या नवीन घराच्या आणि तुमच्या आयुष्यातील यशाच्या पायऱ्या चलण्याचे दिवस येत आहेत. तुमचे आनंदाचे आणि सौख्याचे नवीन घर एका अतिशय सुंदर ठिकाणी आहे, जिथे पक्षाच्या किलबिटाटे तुमचा दिवस रोज आनंदी जाईल आणि त्यामध्ये तुम्ही माझे नामस्मरण अगदी प्रेमळ आणि अंतःकरणातून कराल. त्या ठिकाणी जाताच तुम्हाला शांतता वाटू लागेल. हा तुमचा आयुष्यातील खूप वेगळा आणि अद्भुत चमत्कार असेल. तुमच्या जीवनात चमत्कार प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणत आहेत की तुमच्या आयुष्यात आता दिव्य वेळेची सुरुवात होत आहे. तुमची वाटचाल चांगली वेळ, उत्तम आरोग्य, चांगली मानसिकता याकडे जात आहे. तुम्ही तुमच्या नवीन आयुष्यात प्रवेश करणार आहात आणि यासाठी तुम्हाला अनेक गोष्टी मागे ठेवाव्या लागतील, ज्या की तुमच्या जीवनातून वाईट गोष्टी घेऊन मागेच जातील.
विश्वासाने सर्व गोष्टी तुमच्या बाजूने काम करण्यास मी सुरुवात करत आहे. जर तुम्ही तुमच्या मनाचे न ऐकता मी सांगितलेल्या मार्गाने चालत असाल तर तुम्हाला जीवनात कधीच वाईट प्रसंग आणि वाईट लोकांचा सामना करावा लागणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला स्वतः देत आहे. बाळांनो, फक्त तुमच्या आयुष्यातील जी संधी आहे ती तुम्हाला मी परत देणार नाही. त्यामुळे आलेल्या गोष्टीचा तुम्ही नक्कीच उपयोग करून घ्या. वेळ ही मौल्यवान आहे, ती फक्त एकदाच मिळते. आज रात्री 11 वाजता तुम्हाला दिलेले देवाचे चमत्कार प्राप्त होतील आणि तुम्ही ते पाहू शकाल, अनुभवू शकाल. मग त्यासाठी तुम्ही सज्ज राहा, कारण स्वतः स्वामी आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. तुमच्या जीवनातील सर्व काही वाईट गोष्टी निघून जातील. आज रात्री जेव्हा तुम्ही गाढ झोपेत जाल तेव्हा देव स्वप्नाद्वारे तुमच्याशी भेट घेणार आहे. तिथे खूप अनमोल, अविस्मरणीय असे काही क्षण येतील जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन दाखवणार आहेत. देव तुम्हाला स्वप्नाद्वारे असे काही दाखवणार आहे जे पाहून तुम्ही आश्चर्यकारक आणि आश्चर्यचकित व्हाल. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्हाला त्या स्वप्नाची आठवण ठेवायची आहे आणि त्याप्रमाणेच काम करायचे आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले बदल हवे असतील तर नक्कीच स्वामींनी दाखवलेल्या मार्गाचा स्वीकार करा. तुमच्या जीवनात, तुमच्या परिवाराच्या आयुष्यात नक्कीच सुवर्ण आणि सोन्याचे क्षण आल्याशिवाय राहणार नाहीत. देव तुम्हाला सतत संकेत पाठवत आहेत, ते तुम्हाला बदलत्या हंगामात दिसतीलही. फक्त तुम्ही ते ओळखून घ्या आणि त्याचा स्वीकार करून स्वामी नामाचा आदर करून स्वामी सेवेत येऊन पहा. तुमच्या जीवनाचा नक्कीच उद्धार होईल. तुमचेही स्वामींवरती प्रेम असेल आणि स्वामींच्या वाक्यावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा विश्वास आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.